ब्रॉट टू यू बाय पालवी अॅग्रिको पालवी अॅग्रिको भारताचा पहिला एआय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक वर तुम्ही काय ठरवून सगळ्यांनी निवडणुकीच्या काशी घालायचे ठरवले काय सोडता का त्यांना अशा पद्धतीने चालणार नाही बाकीचे सगळे कुसुवरती मग साधा प्रश्न इथून सोडता का सर्वसामान्य माणसांना तुम्ही विदाऊट टोकन सोडताय का काय मला सांगता वरती गेलेत म्हणून इथून सोडतात का मला पहिला सांगा साहेब सोडतात इथून टोकन सोबत टोकन होतं नवनाथ बनकडे नव्हतं ऐकलं का सोडलं मी हो नवनाथ बन तुम्हाला माहिती आहे कोणी जर दुसऱ्या नागरिकांना अडवतोय नवनाथ बन कोण आहे त्याला का नाही अडवलं लागतो काय कलेक्टरांचा बीजेपी वाल्यांचे चेहरे दिसले की वर्ष त्यांना विचारायचं नाही टोकन बाकीचे दुसऱ्या पक्षाचे आले की टोकन बिकन सगळ्या प्रोसिजर काढायच्या गेम चालू आहे विरोधकांचा प्रभाग रचनेमध्येच नेस्ता नाबूद करायचे आरेडे प्रकार आहे ते अशा निवडणुका नगरसेवक माजी नगरसेवक तोंड टोकन आहे का तुमचं तोंड हे टोकन आहे जर ठाण्यामध्ये निवडणूक आयोगाच्या उपस्थितीमध्ये सर्वसामान्य नागरिक सुद्धा तिथे बसू शकतात तर पनवेल महानगरपालिका कसले नियम दाखवते लोकांना अडवते इथे तिकडे पण निवडणूक आयोगाचे अधिकारीच बसले तर ठाण्यामध्ये तिथे सुद्धा सुनावणी होती तिथे सगळ्यांना सोडलं इथे का सोडलं नाही महाराष्ट्राला दाखवलं पनवेल महानगरपालिकेमध्ये कशा सत्ताधारी निवडणूक आयोगाबरोबर बसून या निवडणुका प्लॅन करतायत आम्ही दाखवलं ते दाखवायचं माझं नाव योगेश चिले मी आता पनवेल महानगरपालिकेने जी सुनावणी आयोजित केलेली आहे प्रारुप रचनेसंदर्भात संदर्भात तिथे मी वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये आता आहे आणि इथे हे टेबल लावलेले आहेत या टेबल वरती ज्यांनी हरकती घेतलेल्या आहेत त्यांची नावं आहेत आणि यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या सोबत फक्त एका व्यक्तीला आपण वर सोडू शकतो आमचं काही म्हणणं नाही आम्ही नियमाप्रमाणे वागतो परंतु आम्ही इथे बघतोय माणूस येतोय यांना चेहरा दाखवतोय आणि डायरेक्ट निघून जातोय ना कुठलं कुपन ना कुठलं टोकन हे इथे आम्हाला मोठ्या तोंडाने सांगतात टोकन आहे एका बरोबर एक, एक सोडतोय आम्ही सरा यांना तोंड दाखवलं आणि निघून गेलेत पण नवनाथ बन बीजेपीचे प्रवक्ते त्यांचा इथे काय संबंध आहे डायरेक्ट वरती कसे गेले ते वरून खाली कसे आले नवनाथ बन बीजेपीच्या प्रवक्त्याचा महाराष्ट्र प्रवक्त्याचा इथे काय संबंध आहे पनवेलचा नागरिक आहे तो कोणाबरोबर वरती गेला होता त्यामुळे ज्या पद्धतीने यांचा कारभार चालू आहे हो ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये जर सगळे बसू शकतात आतमध्ये सर्व नागरिक जाऊ शकतात आतमध्ये इथे काय प्रॉब्लेम आहे मग निवडणूक आयोगाचे नियम ठाण्याला वेगळे पनवेलला वेगळे हे जे चालू आहे हे संपूर्णपणे सत्ताधाऱ्यांना कसा फायदा होईल त्यानुसार रचना रचना आहे के केलेली आणि त्याच्यामध्ये विरोधकांचं जास्तीत जास्त नुकसान व्हावं यासाठी हे सगळे अधिकारी यांना सामील आहेत सगळे साथ देत आहेत आयुक्त साथ देत आहेत ते निवडणूक अधिकारी आलेले आहेत ते साथ देत आहेत हा काय प्रकार आहे माणूस येतोय चेहरा दाखवतोय निघून जातोय डायरेक्ट आणि बाकीचे जे सर्व त्यांना थांबून ठेवलं जात आहे त्यामुळे हे जे ज्या पद्धतीने चालू आहे पनवेल मध्ये निवडणूक मी तुम्हाला सांगतो पनवेल मध्ये निवडणूक ही पक्षपातीच होणार आहे आणि जर सरकारला वाटत निवडणूक पक्षपाती होऊ नये इथे पहिली चौकशी लावा एवढी माणसं गेली कशी कशीवरती